अनेक सेलिब्रिटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या एका प्रसिद्ध अभिनेत्याचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. या फोटोंमध्ये अभिनेता रस्त्यावर कांदे विकताना दिसत आहे. रस्त्यावर ट्रकमधून कांदे विकताना दिसणाऱ्या या अभिनेत्याचे त्याच्या विनोदी बुद्धीने प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. फोटोत दिसणारा हा अभिनेता एक प्रसिद्ध कॉमेडियन आहे. कपिल शर्माच्या शोमधून या अभिनेत्याला प्रसिद्धी मिळाली होती. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून सुनील ग्रोवर आहे. सुनील त्याच्या इंस्टाग्रामवरून हे फोटो शेअर केले आहेत. त्याच्या या फोटोवर चाहत्यांनी मजेशीर कमेंटही केल्या आहेत. सुनीलने याआधीही अनेकदा असे फोटो शेअर केले होते. सुनीलला द कपिल शर्मा शोमुळे प्रसिद्धी मिळाली. त्याने काही सिनेमांमध्येही काम केले आहे. सुनीलने हिंदी बरोबरच अनेक गुजराती मालिकांमध्ये देखील काम केले आहे. मात्र सुनीलने हे फोटो का शेअर केले आहे आणि तो खरंच कांदे विकत आहे का, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्ही द कपिल शर्मा शो पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.